तुम्हालाही असे लांब सडक, काळेभोर, दाट, स्मूथ अँड सिल्की केस हवे असतील तर हा घरगुती उपाय एकदा नक्की करा. यामध्ये तुम्हाला एकही रुपया खर्च करण्याची गरज नाही. घरातीलच काही वस्तूंचा वापर करून खूप छान असे हेल्दी केस होऊ शकतात. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्टेप बाय स्टेप फॉलो करा आणि आवडल्यास मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. इथे आपल्याला काय काय लागणार आहे ते बघूयात. तर बघा, इथे मी घेतलेली आहे जास्वंदाची काही पानं. जास्वंदाची फुलं असतील तर तुम्ही फुलांचा वापर करा किंवा थोडे पानं थोडे फुलं असंही तुम्ही करू शकता. जास्वंदाची पानं किंवा फुलं आपल्या केसांसाठी खूपच जास्त फायदेशीर आहेत. घराच्या आजूबाजूला कुठेही सहज मिळणारी गोष्ट आहे आणि याचे रिझल्ट इन्स्टंट येतात. एकदा नक्की करून बघा. माझ्याकडे काही असे पानं मी अगोदरच 1-2 दिवसापूर्वी आणून ठेवले होते फ्रीजमध्ये, ते वापरत आहे. बाकी तुम्ही फ्रेश पानं घेऊ शकता आणि त्यासोबतच तुम्हाला जर याला वाळवून वापरायचं असेल तर ही पानं तुम्ही उन्हामध्ये 3-4 दिवस वाळवून नंतर देखील त्याचा वापर करू शकता. म्हणजे परत कधी वापरायचा असेल, झाड आहे नाही जवळ मिळाले तर घेऊन ठेवा वाळवून, नंतर पाहिजे तेव्हा वापरा. यानंतर बघा आपल्याला इथे लागणार आहे कढीपत्ता. कढीपत्ता देखील बघा सहज मिळणारी घरामध्ये गोष्ट आहे आणि त्यासोबतच याला देखील तुम्ही वाळवून वापरू शकता, पण फ्रेशच इथे मी घेत आहे, माझ्याकडे सध्या अवेलेबल आहे म्हणून. साधारण एक वाटीभर मी कढीपत्ता घेतलेला आहे आणि जी पानं आहेत जास्वंदाची 7-8 पानं मी जास्वंदाची घेतलेली आहेत. यानंतर बघा आपल्याला इथे लागणार आहे आवळा. आवळा पावडर माझ्याकडे आहे, सध्या आवळा नाही म्हणून मी आवळा पावडर वापरत आहे. तुमच्याकडे जर फ्रेश किंवा ओला आवळा आहे किंवा वाळलेला आवळा आहे तर तो देखील तुम्ही घेतला तरी चालतं. साधारण एक आवळा आपल्याला इथे लागणार आहे. सीझनमध्ये आवळा भरपूर स्वस्तात मिळतो, तो घेऊन वाळवून ठेवा किंवा तुम्ही त्याचं पावडर देखील मार्केटमध्ये घेऊ शकता. त्यासोबतच बघा आपल्याला इथे लागणार आहेत मेथीदाणे. साधारण 1 चमचाभर मेथीदाणे मी इथे घेतलेले आहेत. मेथीदाणे जसं की मी नेहमीच म्हणते केसांसाठी खूप चांगले असतात, त्यामुळे याचा नक्की वापर करा, अजिबात स्किप करू नका. मेथीदाणे देखील आपल्या घरामध्ये असतात तर त्याचा तुम्ही इथे वापर करू शकता. साधारण जसं मी हे प्रमाण घेतलेलं आहे ना, याच्या जवळपास प्रमाण घ्या, तुम्हाला हे भरपूर असं बनवता येईल. त्यानंतर बघा 2 चमचे मी घेतलेला आहे जवस. जवस जे आहे ना ते आपल्या केसांवरती वेगवेगळ्या पद्धतीने आपण लावू शकतो. याचं खूप छान तुम्ही सीरम म्हणून लावू शकता, जेल म्हणून लावू शकता. तसंच या ठिकाणी देखील या जवसाचा खूपच मोठा रोल आहे, रिझल्ट खूप लवकर छान मिळेल. 2 चमचे जवस वापरायचं. जवसाला वेगवेगळ्या नावाने ओळखलं जातं वेगवेगळ्या ठिकाणी, तुमच्या इथे काय म्हणतात मला नक्की सांगा. आणि त्यासोबतच बघा जवसाला खाण्यामध्ये देखील तुम्ही जर उपयोगात आणलं तर खूप जास्त याचे फायदे आहेत. आणि यानंतर आपल्याला 1 चमचाभर रोजमेरी लागणार आहे. रोजमेरी तुमच्याकडे नसेल तर स्किप केलं तरी चालतं, पण केसांसाठी खूप छान असतं रोजमेरी, तर ते मी वाळलेली रोजमेरी घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहेत काळे तीळ. साधारण 1 चमचाभर मी काळे तीळ घेतलेले आहेत.
तुमच्याकडे जर काळे तीळ नसेल तर तुम्ही 1 चमचा मोहरी वापरा, तुम्हाला त्याचा रिझल्ट खूप चांगला मिळेल. आणि तीळ असतील तर तीळच वापरा. त्यानंतर बघा आपल्याला इथे लागणार आहे अद्रक. अद्रकचा एक छोटासा तुकडा मी स्वच्छ करून घेतलेला आहे आणि त्याला अशा प्रकारे थोडंसं कट करून घेतलेलं आहे. अद्रक रस तुम्ही सहज जरी असा केसांवरती बसल्या बसल्या लावला ना तरी खूप छान रिझल्ट येतो. म्हणजे अद्रकचा तुकडा घेऊन फक्त केसांवरती असा घासला तरी चालतं किंवा रस तुम्ही एका वाटीमध्ये काढून लावला तरी चालतो. आणि या पद्धतीने जरी तुम्ही लावलं ना तरी याचे रिझल्ट खूप चांगले आहेत. तुम्ही एकदा वापरून बघा. अद्रक तुमच्या केसांसाठी खूपच छान गुणकारी आहे. वेगवेगळ्या समस्यांसाठी अद्रक फायदेशीर ठरते. यानंतर बघा आता या सर्व गोष्टी ज्या आहेत ना त्या कशा कधी कुठे वापरायच्या ते बघूयात. यानंतर मी एका कढईमध्ये घेतलेलं आहे तेल. तेल इथे मी कोकोनट ऑइल वापरत आहे आणि त्यामध्ये माझ्याकडे थोडंसं सरसोचं तेल होतं मोहरीचं, एक 2-3 चमचे मी ते टाकलेलं आहे, म्हणून थोडं पिवळसर हे दिसत आहे. बाकी तुम्हाला जर फक्त कोकोनट ऑइल वापरायचं असेल तर ते तुम्ही वापरू शकता. आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला साधारण 2 कप मी तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये मी इथं अद्रक आणि जे कढीपत्ता होता ना ते टाकलेला आहे. स्टेप बाय स्टेपच या गोष्टी टाका, एकदा सर्व टाकू नका किंवा मागे पुढे करू नका, त्यामुळे आपलं हे तेल व्यवस्थित बनणार नाही. तर कढीपत्ता आणि अद्रक सुरुवातीला मी टाकून याला थोडंसं गरम करून घेत आहे. यामध्ये जी पानं आहेत ना थोडी गरम झाली की त्यानंतर आपल्याला टाकायची आहेत जास्वंदाची पानं किंवा फुलं. आता हे दोन्ही टाकून लगेचच इतर गोष्टी टाकायच्या नाहीत. यामध्ये तुम्ही बघू शकता खूप जास्त बबल्स येत आहेत, तर ते थोडे आपल्याला शांत करायचे आहेत. त्यासोबतच यामध्ये टाकलेले पानं, अद्रक थोडीशी आपल्याला जास्त गरम यामध्ये करायची आहे. म्हणजे तुम्ही याला जसं हलवाल ना तुमच्या लक्षात येईल की यामध्ये क्रिस्पीपणा आलेला आहे, कुरकुरीत ही झालेली आहे, तेलामध्ये चांगली तळले गेलेली आहेत म्हणू शकता. तर असं तुम्हाला हे थोडंफार जाणवलं की त्यानंतर आपली पुढची प्रोसेस सुरू होते. यामध्ये ही पानं टाकली आणि ती थोडी ओलीच आहे, तेलामध्ये ती अजून फ्राय होत आहेत आणि लगेचच दुसरं टाकलं तर पहिल्या गोष्टी व्यवस्थित यामध्ये चांगल्या गरम होणार नाहीत, त्यामुळे या गोष्टीची तुम्ही नक्की काळजी घ्या. यानंतर आपल्याला टाकायचे आहे तीळ. तीळ टाकायचे आणि त्यासोबतच यामध्ये आपल्याला जवस देखील टाकायचा आहे. या पॉईंटला गॅस मी मीडियम ठेवलेला आहे, थोडा थोडा धूर निघत आहे तुम्ही बघू शकता. आणि त्यानंतर आपल्याला बाकी ज्या इतर गोष्टी आहेत जसं की रोजमेरी किंवा जे आपण घेतलेले आहेत मेथी दाणे आणि जे आवळा पावडर आहे तर ते आपल्याला एक एक करत यामध्ये टाकायचं आहे. मध्ये मध्ये असं तुम्ही याला हलवून घ्या, म्हणजे पानामध्ये बाकी इतर गोष्टी अशा अडकणार नाहीत. आणि हो, बऱ्याच वेळा काय होतं आपल्या केसांसंबंधी ज्या समस्या आहेत त्या वाढत जातात, कारण की आपली लाईफस्टाईल देखील त्यासाठी खूप महत्त्वाची असते. तुम्ही जर हेल्दी लाईफस्टाईल ठेवत नसाल, खाणं तुमचं हेल्दी नसेल किंवा इतर काही गोष्टी, तर त्यामुळे देखील तुमचे केस खूप जास्त गळू शकतात, केसांना खूप नुकसान होऊ शकतं. आणि त्यासोबतच केमिकल तुम्ही वापरले असतील जास्त, शॅम्पू म्हणा तेल म्हणा केमिकलवाले वापरले की नक्कीच नुकसान होतं. त्यामुळे या गोष्टी देखील खूप महत्त्वाच्या असतात.
आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. यानंतर ना आता सर्व गोष्टी आपण टाकल्या, गरम होत आहेत, धूरही निघत आहे आणि सुरुवातीलाच ओलसर गोष्टी तर चांगल्या गरम झाल्याच होत्या. अद्रक यामधील बघायची, लालसर अद्रक झाली की मग आपल्याला गॅस जो आहे तो बंद करायचा आहे. आणि गॅस बंद केल्यानंतर थोड्या वेळानंतर तुम्ही बघू शकता तेल अजून गरमच आहे आणि पूर्ण शांत झालेलं आहे तेल. जे रूम टेम्परेचरवरती तेल आलं की गाळून घ्यायचं. खूप थंड होईपर्यंत हे असंच यामध्ये ठेवायचे नाहीत पानं किंवा इतर गोष्टी. त्याने काय होतं ना, पूर्ण ते परत तेल शोषून घेतात आणि आपल्याला पाहिजे तेवढं तेल मिळत नाही, तेल वाया जातं. त्यामुळे ही गोष्ट महत्त्वाची आहे. त्यानंतर बघा थोडं गरमच आहे, मी याला गाळून घेत आहे. आता हे जे तेल आहे ना, असं नाही की फक्त तुमचे केस पांढरे आहे तर त्यासाठी वापरा, फक्त कोंडा आहे त्यासाठी वापरा, केस गळती आहे त्यासाठी, असं काहीच नाही. ओव्हरऑल केसांना जे नुकसान होतात ना, म्हणजे केस गळणे म्हणा, केस वाढत नाहीत, रुक्ष केस होतात, शायनिंग निघून जाते, डॅन्ड्रफ होतो, केस पांढरे होतात किंवा दोन केसांना तोंड असे येतात, तर हे सर्व जे आहेत ना समस्या किंवा इतर काही समस्या त्यांना दूर करण्यासाठी हे भरपूर फायदेशीर आहे. ओव्हरऑल केसांवरती होणाऱ्या नुकसानापासून केसांनाही वाचवतं, केसांवरती कवचसारखं हे काम करतं, खूप छान रिझल्ट देतं. त्यासोबतच बघा आता तेल रंगही खूप छान आलेला आहे, वास खूप छान येत आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तेल कधी कुठे कसं लावायचं, तेल आपल्याला केसांच्या मुळाशी लावायचं आहे. केसांच्या लांबीवरती तुम्ही लावू शकता, पण मुळाशी व्यवस्थित लावून घ्या. त्यासोबतच बघा आठवड्यातून 2 वेळा का होईना या तेलाचा तुम्हाला नक्की वापर करायचा आहे. आणि जितक्या जास्त वेळ ठेवता येईल तेवढा ठेवा, म्हणजे रात्री लावून सकाळी केस धुतले तरी चालतात किंवा वेळ नसेल तर सकाळी तुम्ही याला लावून 2-3 तासानंतर केस धुवा एखाद्या सॉफ्ट शॅम्पूने. हार्ड शॅम्पू केमिकलवाला वापरू नका. आपल्या चॅनलवरती शॅम्पू कसा बनवायचा तो देखील व्हिडिओ आहे, तुम्ही बघू शकता. आणि हो, व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर जास्तीत जास्त मित्रपरिवारासोबत शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर आहे मला कॉमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.